नमस्कार आज पुन्हा एकदा आपल्या समोर आम्ही आमचं मत मांडण्यासाठी आलेलो आहोत गेल्या तीन दिवसापूर्वी एक मुलाखत ती स्वतः दिली होती आणि पक्षाची भूमिका आणि रायगड जिल्ह्यातील आणि या कर्जत मतदारसंघातील चाललेलं राजकारण याच्याविषयी भाष्य केलं होतं जे मी माझं मत या ठिकाणी मांडलं होतं त्याला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादीचे प्रवक्ते भरत भगत यांनी एक उत्तर दिलं अशी एक मुलाखत माझे पाहण्यात आली त्यामध्ये त्यांनी त्या माझ्या मुलाखतीला उत्तर देताना म्हटलं की या मतदारसंघाचे महेंद्र शेठ खुर्वे आमदार झालेले आहेत ते निव्वळ आणि निव्वळ सुनीलजी तटकरे यांच्या आशीर्वादामुळे झालेले आहेत अन्यथा ते झाले नसते ते त्यांनी लक्षात ठेवावं असं त्यांनी त्या मुलाखतीमधून उत्तर देताना सांगितलं परंतु या मतदारसंघातील काय पुऱ्या महाराष्ट्रातील जनतेला आणि मतदारांना आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे की तटकरेंनी या मतदारसंघामध्ये का जे काय षडयंत्र रचून त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते नेते यांना राजीनामा द्यायला लावला आणि अपक्ष म्हणून उमेदवारी देऊ करून आणि निवडणूक लढवायला लागली त्यांच्यात नेत्याला आणि त्याला सर्व शक्ती सर्व ताकद देण्याचं सुद्धा काम केलं अनेक विविध प्रकारे जे काही घेरण्याचं काम महेंद्र शेठने केलं ते तटकरेंनी केलं ते मी त्या मागच्या मुलाकडे ते सांगितलं का ते घालतं ते पाप करण्याचं काम जे आहे तटकर्यांचं षडयंत्र ही भस्मा भूमिका ती सातत्याने तर या मतदारसंघात नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये दिसून आलेली आहे परंतु हे एक केविलवाले काय तुम्ही मांडताय महेंद्रशेठ थोरवे यांना तटकरेंनी आमदार केलं यांच्या आशीर्वादामुळे झालं हे किती हास्यास्पद हो आहे कुठून हा जावई शोध लावला कुठून हा ज्योतिषी निर्माण झाला का अचानक त्यांना आता एका वर्षानंतर तटकरे साहेबांनी महेंद्रशेठ यांना आमदार केलं म्हणतं ते विसरू नका म्हणजे एवढा हास्यास्पद आणि एवढा वालिश वक्तव्य आणखी अन्य कुठलं असू शकत नाही आणि त्यांनी उत्तर देताना किंवा त्यांचं मत मांडताना त्या ठिकाणी म्हटलं ते तटकरेहून बोलण्याची यांची लायकी आहे का म्हणजे व्यक्तिशा माझी माझी लायकी काढणं तुझ्या सारख्या विकाऊ माणसाला किंवा नतद्रष्ट माणसाला उद्रेकी माणसाला कधीच शक्य नाही किंवा तुझी ती पात्रता नाही मी थोडीशी मर्यादा ठेवून बोलेन माझी लायकी काय आहे गेल्या राजकारणात मी पण अडतीस वर्ष सक्रिय राजकारण करतो काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादीमध्ये असेल शिवसेनेमध्ये काम करतो तेव्हा काम करत असताना राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा मी उल्लेखनीय काम करतो जे माझ्या गावामध्ये जे काही काम मी केलेलं आहे त्यामुळे जे काही लोकांचा पाठिंबा आहे लोकांचं सहकार्य लोकांचं प्रेम मला मिळत आहे यांना कोणी विचारत नाही प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी जातील तिथे तिथे लोक त्यांना शेव्या देतात वाईट बोलतात चांगलं कधी बोलत नाही त्यांची गावात पत्नी ना ना नाव गणपत म्हणणारे हे प्रवक्ते आणि आम्हाला बोलणार तुमची लायकी नाही मी माझ्या जीवनामध्ये जास्त निवडणुका लढवल्या नाही निवडणुका जिंकण्यासाठी असतात हरण्यासाठी असतात माझे वडील सुद्धा ग्रामपंचायत सदस्य होते मी सुद्धा ग्रामपंचायत सदस्य दोन हजार सात साली होतो विद्यमान आता ग्रामपंचायत मध्ये माझा मुलगा सुद्धा सदस्य आहे तशी यांची कारकीर्द बघितली यांनी किती जरी निवडणुका लढा एकही निवडणूक जिंकले नाही सगळ्या हरल्या आता जरी लढल्या असते कर्म धर्म सहकारांनी पाहिजे होती जनरल जागा ती म्हणजे आपली बात लायकी त्या ठिकाणी दिसली असती जनतेने राखून दिलेली असती परंतु तो योगा योगा तर तो आला नाही तिथे आदिवासी जे रिजर्वेशन आलं आणि बघा असा हा बालिश माणूस असा हा नतद्रष्ट माणूस आपलं कुटुंब सांभाळता येत नाही त्यांनी दुसऱ्यांच्या लाईकीवर बोलायचं आमची कुटुंब आमच्या आम्ही व्यवसायावर आमच्या ऐकतवर शेती भाती करून की ते सांभाळतो कोणाकडं म्हणजे यांचा पगार किती आणि हे बोलतात किती आता खाई त्याला खवतवे यांना पगारी ठेवलेले आम्ही पगारावर नाही आम्ही पाकिटावर कधी जगत नाही कधी तसली अपेक्षा करत नाही आजपर्यंत राजकीय जीवनामध्ये सामाजिक जीवनामध्ये अगदी स्वच्छ चारित्र्याने वागलेलो आमचं चारित्र शुद्ध आहे आमचे नीती शुद्ध आहे आमचे विचार चांगले आहेत आम्ही कधी कोणाचं को वाईट कल्प सरत नाही वाईट बोलण्याचं आम्हाला काही आवश्यकता नाही परंतु जे आमच्यावर बोलतील त्यांचं खंडन आणि त्यांना सडेतोड उत्तर देण्याचं काम शेवटी आमचं आहे आणि आम्ही ते करणार अशा या पत नसलेल्या माणसाला समाजामध्ये पत नसलेल्या माणसाला एवढा आविर्भावामध्ये बोलतात तर सातत्याने मी म्हणेल तेवढेच शब्द आहेत कामदार सागरनी पाळलेले कोपट आहेत हे बोलतात किती आणि यांची लायकी नाही यांची पात्रता याच्या ह्या चार ओळींच्या पलीकडे यांच्याकडे शब्द या प्रवक्त्याकडे नाहीयेत मुद्देसुद्धी उत्तर जे मी काय मांडलं होतं माझ्या मुलाखतीमध्ये ते त्याला उत्तर त्या पद्धतीने द्यायला पाहतो मग मी जे मांडलं होतं ते तटकर्यांच्या बद्दल बोललो होतो इथल्या राजकारणाबद्दल बोललो होतो त्याचं स्पष्टीकरण द्यायचं होतं त्याचं खंडन करायचं होतं समजलं असतं बोलण्याची पात्रता नाही मी काय चुकीचं बोललोय का तर चुकीचं बोललं असेल त्याचं खंडन करायचं होतं आमची लायकी काय तुम्ही काढणारे कोण आहात तुमची पात्रता नाही तुमची लायकीचं मी म्हणेल नाही कधी वन टू वन बसा आणि करा मुलाच्या समोरासमोर पण आपली तयारी आहे असं काही बोलायचं काही राहायचं बोलण्याला शब्द असतात माणसाचे सुसंस्कृतप्रणामुळं आता या आमच्या पण मर्यादा आम्हाला सोडाव्या लागतात आता मागच्या मुलाखतीचं उत्तर द्यायचं राहिलं आमदार आमदार साहेबांच्यावर यांनी एकेरीमध्ये टीका केली अरे तुरेची भाषा केली वेगवेगळा काही गाडवं म्हटलं कातडं पांगरलेलं आता हे वाघ आहेत का आता गाढवाची आणि जे काय वाघाची भूमिका काय त्याचं स्वरूप असते ते पण आपल्या समोरने या माध्यमातून आज मांडतो त्याच्यावर बोलायचं नव्हतं परंतु आज बोलतो कारण लायकीवर पात्रतेवर जेव्हा जाता तर त्याच्यामध्ये स्वतःच तुमचं काय लायकी ना तुमची काय पात्रता आहे ते आम्हाला तुमचे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दाखवून देणं आणि जनतेसमोर जाणं गरजेचं आहे जो वाघाच्या भूमिकेमध्ये असतो जेव्हा तो दरकाळी फोडतो गर्जना करतो त्यावेळेला तो आपल्या सीमा अधोरेखित करतो आणि ज्या वेळेला वाघ शिकारीला जातो त्या वेळेला त्याची गर्जना त्याची डरकाळी वेगळी असते आणि जेव्हा लढीवाळपणे जेव्हा वाघ जेव्हा हे करतो तेव्हा तो गुरगुरतो त्याचं ते प्रेमळ असतं अशा स्वरूपामध्ये आमदारांचं तेच आहे आमदार हे वाघ आहेत तर वाघाची डरकाळी सर्व दूर जाते त्यांच्या सीमा तेवढ्या तेवढ्या सीमा अधोरेखित केल्यात त्या तटकऱ्यांच्या मतदारसंघात जाऊन रायगड जिल्ह्यामध्ये जाऊन आवाज उठवण्याची ताकद महेंद्रशेठ थोरवे ते खरे वाघ आहेत त्याच्यानंतर तर शिकार करायची असेल शिकार म्हणजे काय करायचे या सगळ्या नतद्रष्टांना घेरण्याचं यांना पराभूत करण्याचं पराभूत करण्याचं काम कसं गचायचं त्यासाठी महेंद्र शेठ यांची एक भूमिका असते आणि त्यासाठी आक्रमक असतात आणि लढिवाळपणे जे काही ग्राम आपले कार्यकर्ते असतील जे काही जनता असेल या लोकांसाठी अगदी प्रेमाने ज्यांना माणूसकीने ज्यांना सन्मानाने वागणूक देऊन आणि त्यांच्याशी उद्घाटन म्हणून जी जी भूमिका आहे आणि त्यांच्या ज्या अडी अडचणी लोकांच्या सोडवण्यासाठी जे काम करतात ही खरी वाघाची भूमिका आहे आता यांची भूमिका मी सांगतो आता गाढव कोण आहे तो गाढव ज्या गाढवाच्या जर तातडं जर वाघाचं पांगरलं तर त्याला डरकाळी भोडताना तू सांगितलं तू आता डरकाळी फोड तर त्याला वाघाची डरकाळी भोडता येईल का नाही येणार वाघा ते गाढवाच त्याचं भुंगड चालू होईल हुकेड्यावरच तू जाईल गाडव हे जाते वाघ कधी वाघ शिकार करतो आता यांचं जे रडलं काय तेच यांची लायकी आहे का आमदारांची टीका करायची यांना पा, यांचा पगार किती हे बोलतात किती हे कोणावर बोलतात हे काय नेहमी नेहमी जे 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 तेच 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 ते उठ गाठवाच आहे पण तो वाघ हा नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या वेळेला तो दरकाळी फोडत असतो ना त्याची भूमिका बजाव असतो आमदार हे वाघ आहेत आणि असले हे प्रवक्ते मी गाडवाच्या भूमिकेत किंवा त्यांचं तेच काहीच जसं का गाडव जसा काही काय जो आवाज त्या प्रकारे काढतो तसंच आहे आता एक हे आपल्या माध्यमातून मी सांगतो का तुम्ही थांबा उगाच खालच्या पातळीवर जाऊ नका आमदार साहेब चांगलं काम करतायत आणि हे काम त्यांना बघवत नाही विकासाचं असेल समाजसुद्धा असेल आध्यात्मिक असेल पारमार्थिक असेल भार करी, भार करी, वार हो करी धार तरी सगळ्यांच्यासाठी जे काम करणारं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व आज मोठं होतं यांना बघवत नाही आणि त्यांच्या पुढे यांचं चालत नाही त्याच्यामुळे काहीतरी कुठंतरी दृष्टला कुठंतरी अपशकून करायचा म्हणून काहीतरी वेगवेगळ्या भाषा खालच्या पातळीवर जायच्या जेणेकरून संघर्ष होईल का परंतु आम्ही तेवढे काही मूर्ख नाही होत आम्ही समजदार आहोत आम्हाला जनतेच्या हिताचं या मतदारसंघाच्या विकासाचं ध्येय आमदारांनी पाहिलंय तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना काही नाही वेळ नाही अजिबात त्यांचं काम करत चाल चाललेले आहेत तुम्ही कितीही भुंका तसा काय हाती चले बाजार उत्ते भोके हजार याच्या कुठे लक्ष देणार ते आपले पेरे पाटील सरपंच यांनी म्हटलं होतं गाडी चाललेली आहे रस्त्यानी बैलगाडीवाला गाडी घेऊन चाललाय आणि कुत्र विनाकारण त्याच्याकडल्या भुंकताय त्याच्यावर तर काही प्रॉब्लेम आहे का त्याचा त्यांनी काय त्याचं घेतलेलं नसतंय काय खाल्लेलं नसतंय पण ते भुंकताय ही जी भूमिका आहे ही सोडा तुमची काय भूमिका असेल तुम्ही काय आघाडी केली असेल तुमची काय युती झाली असेल त्यामध्ये आम्हाला काय जायचं नाही त्याबद्दल आपली मुलाखत झाल्यानंतर ताबडतोब तटकरेंना प्रश्न विचारला का खर्जत रायगडमध्ये ओबाटा बरोबर युती तुमची झाली का तर ते म्हणजे अशी काय युती झालेली नाहीये बघा एवढा मोठा नेता प्रदेशाध्यक्ष स्वतःला म्हणवतो आणि धादांत किती खोट म्हणते खोपोलीतल्या सभेमध्ये जनतो तुम्हाला घ्या बरोबर तुम्हा युती करायची असेल त्यांच्या बरोबर करा इकडे त्यांच्या नेत्यांनी ने हातात हात घालून हात उंचावून जाहीर केली ती युती त्यांची परिवर्तन आघाडी आणि ती आघाडी झाली नाही म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या मीडिया समोर येऊन तटकरे बोलतात अशी काय युती झाली नाही ते गेट साठी तिथे दिवाळीच्या फराळासाठी जमले होते मग दिवाळीच्या थराळासाठी जमले होते तर गोपाटा त्याला राष्ट्रवादीचे का मग महाविकास आघाडीचे दुसरे घटक पक्ष आहेत त्यांनी आणखी एक त्याशी प्रश्न मांडला त्यांच्या प्रवक्त्यांनी तुम्हाला जर शेका पक्ष तुम्हाला जर काँग्रेस किंवा शरद पवारांचे राष्ट्रवादी मनसे तुम्हाला जर चालत असेल तर आम्हाला का चालणार नाही मी माझ्या मुलाखतीमध्ये त्यांचा उल्लेख का केला शेका पक्ष असेल मनसे असेल शरद पवारांची राष्ट्रवादी असेल आणि काँग्रेस असेल त्यांचा उल्लेख करण्याचं कारण काय होतं आमची जी पारंपरिक युती जी आहे भाजपा शिवसेना आणि आरपीआयची त्यामध्ये जर घटक पक्ष येत असतील तर त्यांना आम्ही बरोबर घेऊ त्याचं कारण काय यांनी त्यांच्या गेट टुगेदर मध्ये त्यांना कुठेही बोलावलं नाही त्यांना अपमानित केलं आणि त्यांना जर वाटलं की आमच्या बरोबर यायचं तर आम्ही घेऊ ना कुणी जर प्रतारणा केली कुणी जर कोणाला सोडलं तर आमचं मोठं मन आहे आम्ही त्यांना बरोबर घेऊन चालू हे माझं मी मत मांडलं होतं तुमचं काय चाललेलं तुम्ही त्यांना बाजूला केलं तर ते जर आमच्याकडे असेल तर आम्ही घेऊ म्हणून मी त्या ठिकाणी माझं त्या मत मांडलं होतं त्यांच्या ज्या आज त्यांनी ज्या पद्धतीने जे काही खालच्या पातळीवर जाऊन बोलतात ते त्यांनी थांबवावं मी इतकं नाही याच्याही खालच्या पातळीवर आम्हाला बोलता येतात सुसंस्कृत आहे तो आमचा सुसंस्कृत आम्ही वाळवून राहू परंतु जर का तुम्ही हद्द सोडली काय खाली गेले कमरेच्या खाली तर आम्हालाही त्या पद्धतीने जाता येईल हा इशारा तुमच्या माध्यमातून मी आज त्यांना देतो धन्यवाद